नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मृत्यू प्रमाणपत्र हे कसं बनवावं, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मृत्यू प्रमाणपत्र हे कसं डाउनलोड करावं.
आता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण फायरफॉक्सवर ओपन करून घ्यावी. ही वेबसाईट फायरफॉक्सवर का ओपन करावी ते मी तुम्हाला पुढे सांगतो.
आपल्यासमोर हे असं पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्या खालून 2 नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसत, या प्रमाणपत्रावर क्लिक करा. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्या वरतून 2 नंबरला मृत्यू प्रमाणपत्र म्हणून दिसत, या मृत्यू प्रमाणपत्रावर क्लिक करावे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे असं पेज ओपन होते. आपल्या वरती दुसरे असे मृत्यू प्रमाणपत्र, त्याच्या खाली लाल अक्षर लिहून आले. दाखला डाउनलोड करताना फायरफॉक्स या ब्राउझरचा वापर करावा, त्यामुळे तारखेत प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे आपण जो प्रमाणपत्र डाउनलोड करणार आहोत तो आपण फायरफॉक्सवर डाउनलोड करावा, कारण की या आपण गुगलवरून किंवा क्रोमवरून डाउनलोड केलं तर आपलं जी डेट असते त्या डेटमध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणजे कधी कधी ती डेट दिसत नाही. तर आपण फायरफॉक्स या ब्राउझरवर डाउनलोड करावा. तर काही आता डाउनलोड कसं करावं ते आपण बघणार आहोत. ते डाउनलोड करताना आपण XYZ, आता आपण XYZ याचा आपण मृत्यू प्रमाणपत्र डाउनलोड करू. आपल्याला इथं चौथ्या कॉलममध्ये एडिट, डिलीट आणि डाउनलोड असं दिसायचे. तर आपल्या 3 नंबरवर डाउनलोड हे दिसत असेल, या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करावं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपली डाउनलोडिंग चालू होते. आपले जे सर्टिफिकेट आहे, डेथ सर्टिफिकेट हे PDF फॉर्ममध्ये डाउनलोड होऊन जाते. हे बघू शकता, आपलं डेथ सर्टिफिकेट हे PDF फॉर्ममध्ये डाउनलोड झालेलं आहे. वरती आपल्याला महाराष्ट्र शासन, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, आरोग्य विभाग, हेल्थ डिपार्टमेंट, आपला आधार कार्ड नंबर आपण जो टाकला होता, मृत्यूचे नाव वगैरे सगळी डिटेल आपल्याला इथं दिसून येते. अशा पद्धतीने तुम्ही मृत्यू प्रमाणपत्रामध्ये डेथ सर्टिफिकेट हे डाउनलोड करू शकता किंवा इथून प्रिंट सुद्धा करू शकता. इथं प्रिंटचं ऑप्शन दिसत, इथून तुम्ही प्रिंट सुद्धा करू शकता. Jsun Softwareची ग्रामसेवक वेबसाईट आपल्याला खूप खूप सारे फायदे देतात. आपण एका क्लिकमध्ये डाउनलोड सुद्धा करू शकतो, एडिट सुद्धा करू शकतो, डिलीट सुद्धा करू शकतो. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका किंवा ग्रामसेवक ही वेबसाईट परचेस करायची तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.